नमस्कार, मी कुंडलिक महाराज शेळके राजवाडीकर, सेंद्रिय शेती मार्गदर्शक, वनस्पती माहिती तज्ज्ञ या नात्यानं आज माझ्या शेतामध्ये उभा आहे. आज 19 ऑगस्ट 2024 या चालू हंगामामध्ये BBM पद्धतीनं, बेडच्या पद्धतीनं मी सोयाबीनची पेरणी केली आहे. कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत, कीटकनाशक औषधी आतापर्यंत या सोयाबीनला मी फवारलेली नाही आहे. पेरणीची तारीख आहे 24 जून 2024 या दिवशी पेरणी केली आहे. फक्त सेंद्रिय पद्धतीनं या सोयाबीनची बीज प्रक्रिया केली आणि बीज प्रक्रिया करून मी हे सोयाबीन पेरलेलं आहे. पेरताना कुठल्याही प्रकारचं खत नाही आहे आणि आज 19 ऑगस्ट 2024 ही तारीख आहे. कुठल्याच प्रकारची नंतरसुद्धा खत नाही, फवारणी नाही, काहीच नाही. फक्त उगवण शक्तीच्या हिशोबानं बीज प्रक्रिया करून पेरलेलं हे सोयाबीन आहे. तुम्ही बघू शकता, जवळपास टोंगळ्या एवढालं, हे गुडघ्या एवढालं सर्व सोयाबीन आहे. हे बघू शकता तुम्ही की सेंद्रिय शेतीच्या माध्यमामधून सर्व शेतकरी बांधवांना विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न हे कसं पिकवलं जाते. आणि एवढंच आहे की याचं योग्य वेळी योग्य नियोजन जर आपण केलं तर निश्चितच याचा फायदा आपल्याला पूर्णपूर होतो. असं हे सोयाबीन आज फुलाच्या अवस्थेतून पूर्ण वाद्या म्हणजे शेंगा धरण्याच्या अवस्थेमध्ये झालेलं आहे. म्हणून आता याला आपण सेंद्रिय पद्धतीनंच एक टॉनिकची फवारणी की जेणेकरून चांगल्या पद्धतीच्या शेंगा पोकाव्यात, मोठमोठ्या व्हाव्यात या हेतूनं फवारणी करणार आहे. याच्यासाठी तुम्हाला ही माझी शेती, हे जवळपास 1 एकर सोयाबीन आहे. तुम्ही बघू शकता की एवढं चांगलं कमी खर्चामध्ये मी मागच्या 10 वर्षापासून शेती करतो आहे आणि या शेतीचं उत्पन्न मला आज समाधानकारक मिळतं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मला या ठिकाणी तुम्हाला हे दाखवण्याचा एकच हेतू आहे की आपण आज झपाट्यानं जे काही रासायनिक खतं, कीटकनाशक औषधं फवारायलो आणि तेच आपण अन्न खायलो आणि आपण सर्वजण रोगाला दुःखाला बळी पडायलो, मोठमोठाले आजार व्हायले. या हेतूनं विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न जर आपण केलं, आपण शेतकरी म्हणजेच या जगाचा पोशिंदा आहे. म्हणून आपल्या लेकराबाळासाठी जे काही आपण रात्रंदिवस अन्न पिकवतो ते सात्विक अन्न आपण पिकून आपल्या लेकराबाळाला चांगलं उत्पन्न घेऊन सात्विक अन्न खाऊ घालावं, जेणेकरून त्याचं भविष्य हे चांगलं, सुदृढ, सुखमय, आनंदमय होईल. या हेतूनं माझं कार्य चालू आहे. मी जवळपास 7 जिल्ह्यामध्ये आज 80 ते 85 हजार शेतकऱ्यापर्यंत हे पोहोचलेलं आहे आणि ह्याच पद्धतीनं तेही सुद्धा शेतकरी शेती करतात, चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेतात आणि कुठल्याही प्रकारचा जास्त अनावधानक खर्च जो होत आहे तो त्यांचा होत नाही. खूप शेतकऱ्याचा रिस्पॉन्ससुद्धा आहे. ह्या दाखवण्याचा हेतू आहे की तुम्ही माझं एक चलत चलत स्वतःचं शेतातलं एक तुम्हाला व्हिडिओ मी या ठिकाणी दाखवलेला आहे. याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे, कसं नियोजन करायचं हे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कधीही मला फोन लावा, मी तुम्हाला नियोजन देईल. आणि नियोजनाच्या हिशोबानं जास्तीत जास्त कमी खर्चामध्ये आपली शेती कशी करता येईल आणि उत्पन्न कसं चांगलं घेता येईल या हेतूनं माहिती मार्गदर्शन देण्याचं काम आपण करतो आहे. थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.